अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनारायणांपैकी आपण आलेलो आहोत गहिनीनाथांच्या संजीवन समाधी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. गहिनीनाथ हे मुख्य नवनाथांपैकी एक आहेत. गोरक्षनाथ त्यांचे गुरु आहेत आणि गोरक्षनाथांकडूनच त्यांची निर्मिती झालेली आहे. त्याची कथा अशी, कनकगिरी गावामध्ये मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश करून वेदशास्त्रात प्रवीण केले. 14 विद्याही त्यास पक्क्या पढविल्या आणि सर्व शास्त्रात निपुण केले. साबरी विद्या शिकवली आणि सर्व देवांच्या पायांवर त्यांना घातले. हे सगळं झाल्यानंतर एके दिवशी गोरक्षनाथ संजीवन मंत्राचा पाठ करीत असता जवळ मच्छिंद्रनाथ नव्हते, ते बाहेर गेले होते. ते एकटेच त्या ठिकाणी बसलेले होते. गावातली मुलं खेळत खेळत त्यांच्याजवळ गेली. ती मुले चिखलाचा गोळा करून त्याच्यापासून वेगवेगळी खेळणी तयार करत होती. गोरक्षनाथांना चिखलाची गाडी करावयास सांगितले, पण त्याने आपणाला गाडी करता येत नाही म्हणून सांगितल्यावर मुले त्यांना म्हणायला लागली की तुम्हाला जे येत असेल ते आम्हाला बनवून द्या खेळण्यासाठी. त्यावेळेस मुलांच्या मनात आले की चिखलाचा पुतळा बनवावा, म्हणून त्यांनी गोरक्षनाथांना तेच सांगितले आणि त्या मातीपासून पुतळा बनवण्यासाठी गोरक्षनाथांनी सुरुवात केली. सुरुवात चालू होती आणि इकडे संजीवन मंत्राचा पाठही चालू होता. असे करता करता चिखलातून एक लहान बाळाचा पुतळा बनवला आणि संजीवन मंत्रांनी त्या बाळामध्ये प्राण आले आणि चिखलाचा पुतळा करून तो जिवंत झाला.
चल आमच्या व्हिडिओमध्ये
आणि असेच करभाजनम नाथांची निर्मिती झाली. करापासून निर्माण केलेली जी मातीचा पुतळा होता त्याचा जीव आला म्हणून त्यांना करभाजननाथ असेही म्हटलं जातं आणि त्या नावाने ते प्रचलितही देखील आहेत. आणि त्यांचे दुसरे महत्त्वपूर्ण नाव म्हणजेच गहिनीनाथांचा अवतार. अशा पद्धतीने यांची निर्मिती झाली. गोरक्षनाथांनी त्यांना गुरुबोध केला. गोरक्षनाथांच्या गुरुबोधानंतर त्यांनी आपले कार्य सुरू केले. तपश्चर्या झाल्यानंतर त्यांनी भक्तिमार्ग समाजासाठी खुला करून दिला. समोर आपण बघत आहात ही विष्णूंची मूर्ती आहे. विष्णूंची मूर्ती, शंकराची शिवलिंग आणि मारुतीराय हे प्रत्येक नाथांच्या संजीवन समाधीच्या जवळ यांच्या प्रतिकृती, मंदिरं तुम्हाला दिसतीलच दिसतील. हे अगम्य असे स्थान आहे जेथे आज आपण दर्शन घेतो आहोत. सुबक आणि मूळ रूपात असलेले ह्या सगळं मूर्ती आणि शिवलिंग आजही जशाच्या तशा आहेत आणि नाथांच्या कृपेने भविष्यात हजारो वर्ष पुढे काय होणार आहेत हे जाणणारे परमपिता नारायण म्हणजेच नवनाथ यांनी आपल्या समाध्या पीरसारख्या बनवल्या. आज तागायत असली कुठलीही समाधी नाही. आज तागायत कोणत्याही मुघल साम्राज्याच्या कोणत्याही मुघलाने कोणत्याही प्रकारच्या अतिक्रमणाने ह्या समाध्या भंग झालेल्या नाहीत. यांच्यावरती कोणतीही बाधा आलेली नाही, कोणतंही खंडन झालेलं नाही, कारण नाथांनी पीर स्वरूपात समाध्या घेतलेल्या आहेत. असे आजही ठिकाणं आहेत की जे नाथांचे आहेत आणि इतर आपल्या लोकांना ती माहीत नाही आहेत. अशाच पद्धतीची एक समाधी आहे दावल मल्लिक म्हणून अंतापूर ताराबादला, ती पण एक नाथपंथीचीच समाधी आहे. अशा पद्धतीने इथले वातावरण आहे. इथले खांब बघून तुम्हाला कळत असेल की ही वास्तू किती जुनी आहे. आणि हे सर्व बांधकाम तेथील जे मूळ पुजारी आहेत त्यांनी केलेलं आहे. सर्व सांभाळून त्यांच्या कार्यातून तेथे जे काही त्यांना करता आलं ते त्यांनी केलेलं आहे. खूप सुंदर आणि शांततेचं असं ठिकाण आहे. महत्त्वाचं म्हणजे गहिनीनाथांनी जलसमाधी घेतलेली आहे. समोरच विहीर आहे. या झाडालगत एक विहीर आहे आणि त्याला पायऱ्या आहेत. तात्पुरत्या स्वरूपात ती झाकलेली आहे, कारण कचरा जाण्याच्या हेतूने हेच पाणी पिण्यासाठी येथे वापरले जाते. अतिशय शुद्ध आणि आपण जे म्हणतो की क्रिस्टल क्लिअर वॉटर तसं तिथे आहे. ही समाधी जिच्यावरती शिवलिंग कोरलेले आहे, अप्रतिम अशी समाधी आहे. खूप सुंदर दर्शन घेऊन तर आपण कृतकृत्यच होतो. असे हे गहिनीनाथ, त्यांच्यावरती जी गुरुपरंपरेतली ओवी आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनीप्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. निवृत्तीनाथांचे गुरु म्हणूनही गहिनीनाथांची ओळख आहे. त्यांच्यापासून त्याने वारकरी संप्रदायाला सुरुवात केली, भक्तिमार्ग पुढे वाढवला. अशा या गहिनीनाथांची समाधी बीड जिल्ह्यातील चिंचोली या गावी आहे. मच्छिंद्रनाथांनंतर गोरक्षनाथ आणि गोरक्षनाथांनंतर गहिनीनाथ अशा पद्धतीने ही गुरुपरंपरा चालत आली. आणि त्यापुढे निवृत्तीनाथांना गुरुबोध केल्यानंतर ज्ञानेश्वरांना गुरुबोध निवृत्तीनाथांनी केला. असे ही गुरुपरंपरेची साखळी आहे. बीड जिल्ह्यात चिंचोली गावामध्ये ही समाधी आहे. दोन मंदिरं आहेत. हे समाधी मंदिर आहे आणि गावामध्ये फक्त मंदिर आहे. तर खूप सुंदर हे मंदिर आहे. नक्कीच नाथभक्तांनी येथे जाऊन गहिनीनाथांच्या कृपा आशीर्वादाचा लाभ घ्यावा.
अलख निरंजन, नमो आदेश. नगर जिल्ह्यात तसेच बीड जिल्ह्यात ह्या नाथांच्या समाध्या स्थित आहेत. मढी हे सर्वात जास्त प्रसिद्ध झालेले नाथांचे ठिकाण असून तेथून इतर नाथांच्या ठिकाणी जाण्यासाठी सोय आहे आणि तुम्ही वैयक्तिक गाडी नेली तर तेथे थांबूही शकतात आणि चांगल्या पद्धतीने तेथे दर्शनही घेऊ शकतात. चिंचोली गावी समाधीस्थान हे थोडंसं आतल्या बाजूला आहे. तेथे तुम्ही गावातूनच रिक्षा करून किंवा थोडे अंतर पायी चालत कोणत्याही गाडीला हात दिला तर तुम्ही समाधी मंदिरापर्यंत पोचतात. नाथांचं एकदा दर्शन करायचं ठरवलं तर त्यांच्यापर्यंत नेण्याचं कार्यही ते स्वतःच करतात. अलख निरंजन, नमो आदेश, नवनाथ भगवान की जय.